नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. मात्र तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या, तसेच आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करून घ्या. दोन हजार नऊशे लाभार्थी शेतकऱ्यांच्या मदतीत केवायसीचा खोडा, ई केवायसीचे संकेतस्थळ बंद असल्याने संताप. त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांच्या बोटाचे ठसेच उमटेना. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी मदत उपलब्ध झाली, त्या अनुषंगाने मदत वितरित झाली आहे, अजूनही वितरण सुरू आहे. फक्त केवायसी झाली नसल्याने दोन हजार नऊशे शेतकऱ्यांना मदत देणे बाकी आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी तात्काळ केवायसी करण्याची गरज आहे. केवायसी करून महिना लोटला, मदतीचा पत्ता नाही. साखरखेडा परिसरातील चित्र, अधिकाऱ्यांचे होतंय दुर्लक्ष. खरीप आणि रब्बी हंगामात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीचे वितरण करण्यात येत आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन महसूल विभागाने केले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा करा, रविकांत तुपकर यांच्यासह शेतकऱ्यांची कृषी मंत्र्यांकडे मागणी. वसतिगृहात प्रवेश न मिळाल्यास मिळणार या योजनेचा आधार. सावित्रीबाई फुले आधार योजना, भोजन, निवास, निर्वाह भत्ता मिळणार. या योजनेकरता पात्र असणाऱ्या विद्यार्थ्यांना काय मिळणार आहे बघा. या योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या पात्र विद्यार्थ्यांना भोजन भत्ता, निवास भत्ता व निर्वाह भत्ताची रक्कम त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट जमा करण्यात येणार आहे. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना काय आहे याविषयीची सविस्तर माहिती तुम्ही येथे वाचू शकता. ग्राहकांना तीनशे युनिट वीज मोफत, प्रधानमंत्री सूर्यघर योजना, चौसष्ट हजार घरांवर वीज निर्मितीचे उद्दिष्ट. प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजना काय आहे आपण थोडक्यात समजून घेऊया. घराच्या छतावर रूफटॉप सोलर वीज निर्मिती प्रकल्प बसवून सौर ऊर्जेचा वापर करून वीज निर्मिती करायची व ती वीज घरी वापरून विजेची गरज पूर्ण करायची, अशा प्रकारची ही योजना आहे. गरजेपेक्षा अधिक वीज निर्मिती झाल्यावर वीज बिल शून्य येते, अर्थात वीज मोफत मिळते व त्यासोबत जास्तीची वीज महावितरणला विकून उत्पन्नही मिळते. याविषयीची अधिक माहिती आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा देणार आहोत, तर डिस्क्रिप्शनमध्ये किंवा व्हिडिओच्या वरती तुम्हाला लिंक भेटून जाईल, ते तुम्ही जॉईन करू शकता. पाचवी ते दहावी मुलींसाठी तीन हजारांपर्यंत शिष्यवृत्ती, विद्यार्थिनीच्या थेट बँक खात्यात जमा होते शिष्यवृत्ती. काय आहे सावित्रीबाई फुले मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती योजना बघा. सावित्रीबाई फुले प्री मॅट्रिक शिष्यवृत्ती अनुसूचित जाती, इतर मागासवर्गीय, मुक्त जाती आणि भटक्या जातींमधील इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थिनींना दिली जाते. त्यासाठी मुलींची शाळेमध्ये नियमित उपस्थिती असणे अनिवार्य आहे. इयत्ता पाचवी ते सातवीमधील विद्यार्थ्यांची उपस्थिती किमान पंच्याहत्तर टक्के असल्यास त्यांना सहाशे रुपये दिले जातात. इयत्ता आठवी ते दहावीच्या मुलींना वर्षाला वर्षाला हजार रुपये दिले जातात. हुमणी किडीला वेळीच आवरा, नाहीतर होईल नुकसान. कृषी विभागाने दाखविले प्रात्यक्षिक. ऊस, भुईमुग, ज्वारी, बाजरी व मका हे पिके होऊ शकतात बाधित. एक लाख पाच हजार शेतकऱ्यांचे पीक विम्याचे बासष्ट कोटी कधी देणार? अठरा जूनचे अल्टिमेट, कलेक्टर कचेरीसमोर आंदोलनाचा इशारा. बीड जिल्ह्यातील एक लाख पाच हजार शेतकऱ्यांना मागील वर्षीचा पीक विमा खरीप हंगाम सुरू होऊनही मिळाला नसल्याने शेतकरी जाब विचारत असून अठरा जूनपर्यंत पीक विमा रकमेचे वाटप न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांसह आंदोलनाचा इशारा धनंजय गुंदेकर यांनी दिला आहे. सामान्याचे किचन बजेट बिघडले. सिरसाळ्याच्या आठवडी बाजारात भाजीपाला शंभरी पार. बाजारातील भाज्यांचे दर प्रति किलोप्रमाणे तुम्ही इथे बघू शकता.
हळदीचा भाव चौदा हजार सहाशे रुपयांवर, शेतकऱ्यांची निराशा. त्याचप्रमाणे देऊळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे सत्तर रुपयाचा भाव मिळाला. त्याचप्रमाणे आपण इतर बाजारभाव बघूया. जसे ज्वारीला किमान दर दोन हजार ते कमाल दर दोन हजार दोनशे रुपये मिळाला आहे. तुरीला किमान दर सहा हजार ते कमाल दर दहा हजार रुपये, मक्काला दोन हजार शंभर ते कमाल दर दोन हजार शंभर, सोयाबीनला सुद्धा चार हजार तीनशे ते कमाल दर चार हजार तीनशे सत्तर रुपये, गहू दोन हजार दोनशे ते कमाल दर दोन हजार तीनशे एक्कावन्न, हरभऱ्याला किमान दर पाच हजार ते कमाल दर पाच हजार पाचशे रुपये. सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा. आकाशात विजा कडकडाट असताना झाडाखाली थांबू नका. आकाशामध्ये विजा चमकत असल्यास ह्या गोष्टी करू नका. पाण्याचे नळ, फ्रीज, टेलिफोन या गोष्टींना स्पर्श करू नका. बाहेर असाल तर भ्रमणध्वनी तात्काळ बंद करावा. विजेच्या खांबाजवळ उभे राहू नका. झाडाखाली आश्रय घेऊ नका. दोन चाकी, सायकल यावर असाल तर तात्काळ उतरून सुरक्षित ठिकाणी थांबावे. धातूची कांडी असलेल्या छत्रीचा वापर करू नका. मृग नक्षत्राच्या कृपादृष्टीने शेतकरी राजा सुखावला. जिल्ह्यात अनेक ठिकाणी हळद लागवडीला सुरुवात, इतर पेरणीसाठी मात्र मोठ्या पावसाची प्रतीक्षा. खासदार नागेश आष्टीकर यांचा इशारा, कृषी विभागांची आढावा बैठक, खते बियाणे खरेदीत लिंकिंग तसेच वाढीव दराने शेतकऱ्यांची पिळवणूक खपवून घेतली जाणार नाही. जिल्ह्यातील सत्तावीस हजार कुटुंबातील सदस्यांची माहिती घेणार, पुरवठा विभागाकडून शेतकरी कुटुंबाचे व्हेरिफिकेशन सुरू. बी बियाणे खत खरेदीसाठी बळीराजाची कृषी केंद्रावर गर्दी. भोकरदन तालुक्यात शेतकऱ्याकडून खरीप हंगाम पेरणीची लगबग. सद्यस्थितीमध्ये खताच्या किमती काय आहेत तुम्ही सविस्तर माहिती इथे बघू शकता. खरीप हंगामाला सुरुवात. उदगीर तालुक्यात यंदा तुरीचे क्षेत्र वाढणार. उत्पन्न आणि खर्चाचा ताळमेळ बसेना तरी शेतकऱ्यांचा सोयाबीनकडे कल. साडेआठशेंची कपाशीची बॅग चक्क बाराशे रुपयांना विक्री. अंगठा लागत नाही, मशीन बंद पडत असल्याच्या तक्रारी आता बंद. कळंबमधील एकशे त्रेचाळीस दुकानदारांना मिळाल्या ई पास मशीन. पावसाने शेतकरी सुखावला, पीक पेरणीस सुरुवात. कापूस, मका लागवडीची कामे सुरू, तसेच ज्वारी, कडबा धान्याचीही पेरणी. लागवडीचे क्षेत्र कमी, उत्पादनही घटले, अर्धा फेकला कांदा पुन्हा रडवणार, आता भाव चाळीशी पार. कारण अबकी बार कांदा चार हजार पार, भाव वाढण्याची शक्यता. खडकाडा येथे प्रात्यक्षिकासह दिली माहिती. शेतकऱ्यांनो पेरणीआधी बीज प्रक्रिया करा. पीएम किसान सन्मान योजना एकोणीसशे नव्याण्णव शेतकरी राहणार वंचित. जिल्ह्यातील दोन लाख सतरा हजार शेतकऱ्यांना सतराव्या हप्त्याचा मिळणार लाभ. आठशे कोटी रुपयांचे उद्दिष्ट आणि वाटप झाले दोनशे कोटी. तीस हजार शेतकऱ्यांनी केली पीक कर्जाची उचल. राष्ट्रीयकृत बँका नेहमीप्रमाणेच पिछाडीवर. राज्य शासनाकडून दोन हजार चोवीस पंचवीस या सत्रापासून योजना कार्यान्वित. बारावीनंतर व्यावसायिक, बिगर व्यावसायिक अभ्यासक्रम ज्ञानज्योती आधारसाठी अर्ज करा. सोयाबीनचे दर गडगडले, शेतकरी झाला हवालदिल, पेरणीची व्यवस्था करायची तरी कशी? अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या आणि आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करून घ्या.